होय व कमला बुडे, काल तुझ्या घरात लयच आवाज येत जाय जोरजोऱ्यात, काय झालं होतं काही समजलंच नाही. इतकी आदई उपट कायची चालू होती?
आदय उपट काय जेव्हा माय रोजच आहे आता, आयुष्यालेच पुरलं आपल्या. ते म्हटलं आले होते त्या गोल्याचे बाबा आले अन आले ते दारू पिऊन, तुला माहित नाही का ते रोजच दारू पितात, कुठे पडतात निरा डुलत डालत येतात घरी, रोज काम करतात दिवसभर आणि संध्याकाळी दारू पिले होते का ते इले. आले तिकून डालत डुलत अन लगे केलं आदय उपट, तुझ्या बापानं असं केलं तुझ्या भावा तसं केलं, झालं ते चालू. अन सऱ्या घरादारातले भांडे दिले फेकून, जोर जोरात निरा बोलत निरा त्या माणसानं जागोजागी पसरा करून ठेवला. आपण काय करावं बाई, दिवसभर काम करावं लागते आणि रातच्यानं निरा याचं माजूनच असते रोज. माणसाला काय करावं समजत नाही. हा आपण कामं करावं का याच्या इकडे ध्यान द्यायला फिरावं, एक रुपया देत नाही म्हटलं घरात, इतका दांगडो करते की बस रे बस. हो का कमला बुडे, इतके दांगडो करते का ते आबा घरी आला की? आणि मग माय तो कसं काय लग्न केलं हो या दारुड्या माणसासंग? अन तुम्हाला तर सुखानं झोपायला नशील भेटत, या दारू पिणाऱ्या माणसासंग कायले लग्न करावं बाई, पहिलेच लग्न करू नये दारूवाल्या नवऱ्यासोबत. तिले का माहित होतं व तो दारू पिते म्हणून, माहित असतं तर का कोण लग्न करते का दारू पिणाऱ्या संग? दारू पिणाऱ्याच्या तर सावलीत उभं नाही राहत माणूस. अन हो कमला आजी असाच होता का मग तू या नवरा पहिल्यापासूनच असं दांगडो करत जाय का आता करते? नाही हो, पहिले थोडी होते काही असे, असे असते तर थोडी काही मी लग्न केलं असतं. पहिले तर मा इतका चांगला वाटे माणूस, मला पाहायला आले होते म्हटलं तर अंगूर घेऊन आले होते पाहासाठी. अन आम्हाला वाटलं बाई किती चांगला पोरगा आहे, मस्त शिकेल आहे, समजदार आहे, पहा बरं खाली हात नाही आला, सोयरी खावती तरी बी अंगूर घेऊन आले म्हटलं सोयरी किती बी. अन म्हणून मग माया बाबानं दिलं मला इथे. अन लग्न झाल्यावर बी म्हटलं तेल गिल लागलं म्हटलं तर शांती आवला तेल आणून देत जात माया केसासाठी, म्हणून तर माया केस एवढे लंब लचक आहेत. आणि आता तर म्हटलं त्याला पॅराशूट आणून मागितलं तर देत नाही. आता म्हणते की लावा ते खायचं ते लावा म्हणते कॅनीतलं असेल तर, नाही तर राहू द्या म्हणते ते बी नका लावू. असं आहे बाई ते आता चालवणच आहे, काय करता दारूवाला नवरा भेटला तर काय आपल्या लेकरा बेकरासाठी चालवणच आहे ना, आपल्याला सोडून नाही देता येत ना, संसार लय खराब आहे, अर्ध्या तर सोडून नसते देता येत संसार, पुराच करा लागते, तो दारूवाला असो का चांगला असो, मग असं समजा आपल्या नशिबानं जे भेटलं ते चालवा लागते.
मग काय तो बाई चालवणं तर असते संसार. आता माया पाय बरं, माया तर नवरा आम्हाला पहिलेच माहित होतं दारू पिते, पण म्हटलं माया बापाले लग्नाच्या वक्ती दहा हजार रुपये दिले म्हटलं माया नवऱ्याच्या इकडच्या लोकांना, तर माया बापानं देऊन टाकलं इतिसा. आणि आता पाय बरं इतका दांगडो करते म्हटलं, घरातलं म्हटलं एक एक भांडं विकून टाकलं त्यानं, लग्नातल्या अन्नातलं एक भांडं नाही ठेवलं म्हटलं. आणि आपण इकून तिकून एखादी प्लेट वाटी काही घ्यावं जेवाले तर तेही कम पडते त्याला, भंगारात देऊन टाकते, दहा रुपये काय येत ना तितकेचीच दारू पिते तो. आणि मी कामाला येतो म्हटलं इकडे, आणि ज्या लोकांना माहित नसते का नाही, आता काही काही मालक लोकांना माहित आहे की हिचा नवरा दारू पिते, याच्याजवळ मजुरी नाही द्या लागत. ज्या लोकांना माहित नसलं म्हटलं त्याच्या घरी जाते आणि मजुरी बी घेऊन येते आणि त्याची बी दारू पिऊन बसते. आपण इथे ढोरासारखं काम करा आणि तो म्हटलं मजुरी घेऊन दारू पिऊन बसते. सांग बरं माणसाचा जीव कसा होत असेल तर. आणि आता कसं बाई आपल्याला पोरगी आहे, आपल्याला वाटते आपल्या जीवाचा झाला खराब पण पोरीचा नाही झाला पाहिजे म्हणून राहून राहिले याच्या घरी. माय बापाला म्हणा तर मायबाप म्हणतात बाई नशिबाच्या गोष्टी असतात, वरूनच जोडे घोडे असतात, आणि जे जसं असलं नशिबात तसं घडते. असं कुठे काही असते का? नशीब बिशीब काही नसते बापा, पहिलेच पाहा लागते, नाही तर आयुष्याचा धिंगाणाच होते म्हटलं बाईच्या जीवनाचा. आणि त्याला म्हणा आपण दारू पिऊ नको पिऊ नको तर मला म्हणते म्हणते टेन्शन आहे. कायचं टेन्शन आहे त्याला? टेन्शन आहे का मला टेन्शन आहे? मला तर वाटते की या माणसाच्या पेक्षा आपण बी दारू पिणं चालू करावं आता, कायचं टेन्शन असते त्याला तर. चालले मोठे घरात तर काही आणत नाही, म्हणते टेन्शन आहे, मग टेन्शनच्यासाठी मी दारू पितो, तुमचं मला टेन्शन आहे. आम्ही इकडे कामाला जातो म्हटलं आणि पोट भरतो आमचं, आणि आमचंच म्हणते टेन्शन आहे.
जाऊ दे हो बाई अनिता, आता कसं आहे, जसं भेटलं नशिबाना तसं चालवणंच पडते. आता आमचा नवरा पाय बरं म्हणाले दारू नाही पेत, पण म्हटलं माहेरात कधी कोणता कार्यक्रम असला की त्याला घुरं आलंच पाहिजे, त्यांना दांगडो केलाच पाहिजे, भल्ला त्याचा मानपान म्हणतात येते नाव माय त्या वागती, त्याच्यासाठी तर आपल्याला माहेर सोडून द्यावर टाईम आला. आता म्हटलं कुठे लग्न कार्य असो काही असो त्याचा मानपान ते आळवा येतेच. हां, नाही त्या बाबतीत लय चांगला माणूस राहील, समजदार राहील, पण लग्न कार्य असलं की दांगडो करतेच का नाही. हां, आता आपलं पोरगं म्हटलं लग्नाला आलं आणि आपण जर आता या वयात जर कोणाला काही सांगितलं तर लोक काय म्हणणार आहे. आता जसा संसार आहे तसं चालवणंच असते, प्रत्येकाले सरस काही सारखं भेटते, कोणाला कसं कोणाला कसं, कोणाचा दारू पिणारा असते, कोणाचा बिना दारू पिऊन दांगडो करणारा असते, मग त्याला काही इलाज आहे का? बायाचं जीवनच असं आहे, बायाले जसं भेटलं तसं चालवणंच आहे बाई.
बाई माया नवऱ्याचं काय सांगू, माया नवरा दारू बी पेत नाही ना कुठे मानपान बी घेत नाही, दांगडोही करत नाही ना आम्हाला काही म्हणत नाही, आम्हाला म्हणतही नाही कामाला जा ना, आम्हाला म्हणतही नाही घरी राहा. निराबाई त्याचा देवधर्म तो निरा देवाच्याच नांदी लागेल आहे ना माय, त्याचं ते पूजा विधी ते चालू राहते, काही आमच्या ध्यान देत नाही. तुम्हाला जसं वाटलं तसं करा, वाटलं तर कामाला जा, वाटलं तर घरी राहा, आमच्या संग बोला वाटलं बोला, नका बोलू, काही म्हटलं तो आमच्या ध्यानच देत नाही बाई. आता काय करा, असाच भेटला बाई मला तर नवरा. नाही बाई माया नवरा लय चांगला आहे बाई, मी खरंच लयच काही पुण्य केलं असेल पहिल्या जन्मात. मला नवऱ्याचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. माया नवरा म्हटलं मला कधीच म्हणत नाही की कामाला जाय का काही, पण मलाच घरी गमत नाही म्हणून मी येतो. आणि आमचा नवरा म्हटलं त्याला जर म्हटलं माझ्या स्वयंपाक करणं जीवार आला तर राहू दे म्हणते बाई बबिता, आज खिचडीच कर. किती बी साड्या घ्या पण काही करा, काही म्हणत नाही, किती काही घे, तुला जे लागलं ते घे, घरात जे करायचं असेल ते कर, सर काही मायाच मनानं आहे बाई. कोणती बी गोष्ट ऐकते माया नवरा. लेकरं तुले ज्या शाळेत शिकवायचे त्या शाळेत शिकव, तुले कुठे बायासंग फिरायला जायचं असेल तर फिरायला जाय, वाटलाच तर स्वयंपाक कर, तू याच आवडीची भाजी कर. इतका चांगला आहे बाई माया नवरा, खरोखर हो माया मला लय चांगला नवरा भेटला. माहेरात म्हटलं जायचं तर कधी बी जाऊ देते, कधीच काही म्हणत नाही की काय कायले जातं का खाऊन जातं. हा माय बहीण भाऊ येतात म्हटलं तर तेव्हा बी कधीच काही म्हणत नाही हे कायले आले का कसं काय. लय चांगले आहे बाई, समजदार आहे आमच्या इथचा माणूस, खरोखर हो माय नशीबच पाहिजे समजदार माणूस भेटासाठी. मग मित्रमंडळी शेतात निंता निंता असे सरेजण आपापले अनुभव सांगतात, तुमच्या इकडे कसे काय असतात कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.